तो आंटी मेरे भाई को मारेंगे तो बेफालतू में तो मैं तो कहूंगी इनको। हम इसने मारा तो हंसने लग गई, मारेंगे हम तो और मारेंगे, क्या बताओ aunty.
Hey guys, good morning, welcome to mynew vlog. Guys, आज आहे रविवार आणि दोन्ही मुलंसुद्धा आज पण घरी आहेत. कालचा दिवस त्यांच्यामुळे माझा कसा गेला मला समजलं नाही. काही कामच होत नाही घरी असले की, हा पसारा कर, तो पसारा कर, परत त्याच्यानंतर ते उचलायला टाईम सगळा, खूप घरघाण करून टाकतात. तर आता दोघं पण फ्रेश झालेत आणि त्याच्यानंतर मी सगळं घर साफ करून घेतलंय. डॉली दाखवते काय करते. आरामात फोन घेऊन बसल्या. कशाला? नीरज दाखवते काय करते. एवढं पाणी नाही आहे टॉकीत, पण तुला 2 बकेट भरून देतो ना, मग बकेट घेऊन जा.
अरे यार धुणार नाही. अरे यार दोन बकेट नाही, वो ओले होते यार. हे ना धुतो डायरेक्ट
मी तुला बकेट नाही, मी तुला 2 बकेट भरून देतो, तिथं घेऊन जा.
यार, हे ना डायरेक्ट धुणार.
एवढं नाही होत, ही पाईप इथपर्यंतच येते राजा.
नाही येत, एकदा लावून बघूया की.
चल लावून बघ. तर गाईज, आता घरदार सगळं स्वच्छ झालेलं आहे. आज रविवार असल्यामुळे बेडशीट वगैरे, त्याच्यानंतर यांची कपडे, मुलांची स्कूलची वगैरे कपडे असते आज धुण्यासाठी. तर मी हे सगळं आवरलेलं आहे. आता नीरजला पाणी पाहिजे सायकल धुण्यासाठी, म्हणून तो माझ्या मागे लागला आहे की मला पाणी दे. तर सकाळी जरा लवकर उठला असता म्हणजे मग सायकल वगैरे सगळं धुवून झालं असतं. थोडंसं उठायला वेळ झाला आणि मी पण उठवलं नाही. आज रविवार आहे म्हटलं निवांत झोपू देत. सो गाईज, मला आज जायचं होतं बाहेर, कारण उद्या श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि पूजेचं साहित्य माझ्याकडे काहीच नाही, त्यामुळे मला बाहेर जाऊन साहित्य आणायचं होतं पूजेसाठी जे लागणार ते. आज पण श्रावण महिन्यातला पहिला रविवार आहे, पण कुठे जाताच येत नाही, कारण यांना अजिबात सुट्टीच नसते. सगळ्या कॅम्पला सुट्टी, पण यांना सुट्टी नाही. कॅन्टीन नेहमी उघडच असते ते. बघू आता, कॅन्टीनला मंगळवारी असते वाटतं सुट्टी, पण यांना काही सुट्टी नसते, कारण ट्रेनिंग पण घेतात, त्यामुळे ट्रेनिंग मुलांना द्यायला जावंच लागते. जेव्हा आम्ही घरी येऊ ना सुट्टीवर, तेव्हा त्यांची सुट्टी म्हणायची, इतर वेळ यांना सुट्टी नाही. मग सांगून यावं लागते की मला इकडे जायचं आहे म्हणून. तर बघू आता, मी सांगितलं यांना की थोडं सांगून या, आपण जाऊ बाहेर पूजेचं साहित्य आणायला. तर आता आजच्या जेवणामध्ये मी डोसे, त्याच्यानंतर बटाटे भाजी आणि चटणीच बनवणार आहे.
मम्मा, आता डोसा दे ना, डोसा आणि चटणी.
बोला,
त्याची डोसा आणि ना बटाट्याची भाजी आलूची.
भूक लागली ना? ठीक आहे मग चल.
तो गाइस देखो उधर एरोप्लेन है, सही होगा. तो गाइस मेरे भैया उधर खेल रहा है.
अबे इसका भाई गिर गया,
बट मेरे पास और दो है इससे. मेरे पापा तो देखो गाइस मेरी फ्रेंड.
इसका भाई गिर गया.
चलो अभी जिम जाते हैं. ओ जिम आएगी, चलो चल जिम. ओ यार तेरी जाके इधर लगा, मैं पैदल जाएंगे प्लीज प्लीज यार, मैं पैदल चल तू मेरे घर. तो गाइस कभी बाहर जाती कभी जाती है वीडियोस. हाँ तो
तर गाईज आज मी जेवणामध्ये डोसे, बटाटे भाजी आणि चटणी बनवणार आहे. हे आलेले आहेत पण जेवण करण्यासाठी घरी आलेत, माहीत नाही यांना कुठंतरी बाहेर जायचं आहे. तो काहीतरी कारगिल विजय दिवस आहे म्हणत होते, तिकडे जाणार आहे. तर हे आहे दुपारचं आमचं जेवण, डोसा, चटणी आणि बटाटे भाजी. तर आता आम्ही जेवण करून घेतो. कसं खाल्लेस डॉली?
एक नंबर.
हो कसं खाल्लंयस म्हटलं. हे बटाटे भाजी राहिल्या. नीरज तू खाल्लं सगळं? ते राहिलेलं कालचं ब्लाऊज जे आहे त्याला पूर्ण करून टाकते. तर ते आता ब्लाऊजची बाही काय करायची आहे माहिती आहे, जी बाही इथं आता म्हणजे शोल्डर आहे ना, शोल्डरवरतीच इथं शोल्डर थोडंसं कमी करून इथं थोडीशी झालर लावायची आहे. त्याला बाही वगैरे काही नाही आहे. तर अशा पद्धतीचं आहे ते. निघते का डॉल्या डब्बा?
ना
काढ काढ, कसा काढणार बघ नीरज, डब्बा काढ.
काय है घट्ट का निघला.
नीरज त्याच्यात काय उघड बघू.
खूप आवडतो मला.
खा. जास्त तूप झाले ना, ताई म्हणत होती त्याला मला सरळ करायचं. अरे हे काय
चकलिया
छोट्या छोट्या चकल्या.
फरसाना
ताईला मी सांगितलेलं जास्त लोड काही देऊ नको, कारण त्या पोरग्याचं पण साहित्य असणार ना त्याच्यासोबत. हे काय आहे, काय लिहिले त्याच्यावर?
भाकरवाडी
भाकरवडी. अरे रे रे, हां झाली सरळ बस ना जरा.
फरसाना येलो फरसाना.
हां तो बाप रे, त्याच्यावर काय लिहिले?
बस.
चिलमिल.
चिली मिली.
चिली
केळीचे चिप्स.
केळीचे चिप्स तिखट.
तिखट. अजून आहे साहित्य म्हणत होते, शेवई वगैरे, ते बॅगमध्ये वाटतं त्या मुलग्याच्या. तुला ते अंकल कुठे भेटले बा?
मला ते अंकल गेटच्या इथं जरा पुढे आले आणि मी तिथं बसलेलो.
तिथं कशाला बसलेलास?
आणि तिथं नाही, तिथे एक मोठंसं आहे बघ, तिथे बसलेलो आणि अंकलनं हात केला आणि गेलो.
बाकीचं साहित्य नंतर देतो म्हटले, ते बॅगमध्ये वाटतं.
आता ते हे काय तोंड केलं?
हा.
हो बेला.
खा ना. गाईज, मम्मीने गावाकडून हे साहित्य पाठवलं मुलांना खायसाठी. आमच्या गावाकडचा एक मुलगा आहे बामणीचा, म्हणजे इथे ट्रेनिंगला आहे तो इंदोरमध्ये. तो येतेला समजल्यानंतर मग हे मम्मीने जे पटकन आहे घरात आणि थोडंफार पप्पांनी पण बेकरीतून आणलं, ते पाठवले मम्मीने. बरं नाही तिला, तब्येत खराब आहे तिची, तरीसुद्धा तिने पटकन बेसनचे लाडू वगैरे केले. मग मला म्हटली तूप थोडं जास्त झाले, तू परत त्याला गरम करून लाडू त्याचे तयार कर. मग आता मी परत करीनच ती, पण डॉली किती हौशीनं खायला लागले, तिला खूप बेसनचे लाडू आवडतात आणि नीरजला चिप्स वगैरे पण भरपूर आवडते. तर आईचं वेगळंच प्रेम असते, म्हणजे इकडे येणार आहे हे समजल्याबरोबर तिला काय देऊ काय नको झालं. मग आजारी असल्यामुळे बिस्किट वगैरे लोक घेऊन येतातच ना बघायला, मग ती पण त्यातले मम्मी म्हटली की 1-2 पॉकेट मी टाकते म्हटली, नीरज डॉलीला खायला घाल, तर ते सुद्धा मम्मीने दिले. म्हणजे आईचं प्रेम बघितलंच तुम्ही कसं असते. खूप भारी वाटलं बाई मला बघून. खास डॉलीसाठी मम्मीने बेसनचे लाडू केले. डॉलीला आणि डॉलीच्या पप्पांना बेसनचे लाडू आवडतात. मला पण आवडतो बेसनचा लाडू, नीरजला नाही आवडत एवढा. नीरज मग तिखट जे काय आहे तेच खातो तो. डॉलीला पाहिजे झाला परत बेसनचा लाडू. तिला बेसनचा लाडू खूप आवडतो, पण त्याचं टोपणच निघत नाही तिला. चल मी काढून देते, चल. मस्त वाटायलंय. ताईला काय म्हणणार आता सांगतो.
एकदम चीप. तायला म्हणणार ताय किती चांगले बनवून दिले लाडू.
नीरज तू काय म्हणणार ताईला?
साहित्य आलं, खूप भारी आहे. लाडू एक नंबर आहे.
खाल्ला पण नाहीच नाही. एक नंबर आहे कसा कळाला?
खाला ना, खाला, अर्धा अर्धा खालाय.
खाल्ला भैयाने बेसनचा लाडू
हिनं बघा नाही.
गाण्याची तर मजाच मजा आहे.
का?
त्या कानांचे माऊ आल्या, काका आल्यात, मामी आल्या, मामा आल्यात
आता आपली कशी येणार? मागच्या दिवाळीला आली होती की.
आणि बारकी बहीण आल्या आणि दोन छोटे छोटे बाबू आले. मामी, मामा, काका, काकी, काका, माऊ, वल्लभ आणि रुद्राणी.
सांगू यायला, ठीक आहे? ताई आणि बाबा येणार आहेत की.
कधी?
ताई आणि बाबा आता मला म्हटले बाबा येणार, आता 1-2 महिने लागणार ग. ताईला बरं नाही माहिती आहे ना.
तर माऊला आणि मामीला तरी आहे सांगतो.
अगं माऊच्या घरात आता ती पूजा आत्तो आहे ना, तिची डिलिव्हरी झाली, बाळ झाले तिला, मग कशी येणार सांग? मग ताईला बरं नाही त्यामुळे मामी पण कशी येणार?
मग काका आणि मामा तशी येतात ना.
काका आणि मामा ती दोघं म्हटली ज्यावेळी इंदोरमध्ये मॅच असते ना, मॅच, त्यावेळी येणार. येणार आहेत ग, तू काही काळजी करू नको, येणार आहेत. हे काय जवळ.
मग बघ, जर ताईची तब्येत सर झाली ना तर माऊ माऊ माऊ, काका, मामी, मामा, ताई, बाबा, वल्लभ, तुझ्या सगळीच उद्या.
ठीक आहे बाई, सगळीच येतात. तर फ्रेंड्स, मी आता चालली आहे बेलाची पानं आणायला. उद्या सोमवार आहे, त्यामुळे उद्या काही बेल तोडून चालणार नाही, त्यामुळे आता मला बेल आणायला जायचं आहे. कॅन्टीनकडे आहे, चला. हाय हाय लावी यार, तरी ये ना माझ्यासोबत.
चल ना भैया.
नीरज ये, नीरज. आ गई आप तोड़ के, देखो मैं जा रही थी.
पता नहीं है। फूटा है, उसी में किसी तरह से तो चल लिए।
अच्छा,
अंदर है लेकिन हलने नहीं देंगे, कह रहे हैं चाबी नहीं है।
तो वो विद्याधाम है ना CWD के सामने, उधर तो मिल जाता है सारा सामान. मैं इसके पापा को बोल रही उधर ही चलेंगे.
और क्या, धतूरे उतूरे सब मिल जाता है।
धोतरे धतूरे का
ये आपका चालू होगा।
आपका, हाँ हमारा कल से चलो, आपका तीसरा है ना. जास्त दूर जाऊ नका नीरज, लगेच या.
हे गाईस, ए थांब, इकडे या.
मी काढू का?
आपल्या घरातल्या एका बेलाला आणि
बंद करू?
फ्रेंड्स, मी घरी चाललेली आहे. बेलपत्र तोडून घेतलाय मी. तर मी ठेवलाय मस्त चहा माझ्यासाठी. इथं दूध थोडंसं गरम करते आणि डोसा वगैरे खाऊन शिल्लक राहिलेलं पीठ पण आहे. बघू आता याचं काहीतरी संध्याकाळी बनवून खायचं. आणि मला तरी काही नको बाबा ते, मी तरी चपाती भाजी छान खाईन. मग चल चल बाहेर विचार, चल तिला, चल विचार तिला.
क्यों परेशान कर रहे हैं?
आंटी, उसके भाई ने मुझे मारा है.
तो इसको
पेट में मारा मेरे को आणि इसने मेरे को मारा.
तो सो गाईज, इथे आता भांडण चालू आहे मुलांचं, डॉलीचं आणि माझ्या क्वार्टरच्या समोर राहते त्या ताईच्या मुली आहेत त्या दोन मुली आणि त्यांचा मुलगा आहे. तर मला माहीत नाही यांचं, म्हणजे इथं आम्ही जसं राहायला आलो तेव्हापासून या मुलांचं पटतच नाही. आमोरसमोर अगदी आम्ही राहतोय, रोज एकमेकांची तोंड बघायचे तरी पण ही रोज भांडतात. रोज यांचं भांडण मिटवायला लागते. त्यामुळे ती समोरची जी आहे ती ती पण भाग घेत नाही आणि मी पण घेत नाही यांच्यामध्ये. यांचं फक्त ऐकायचं आणि आम्ही घरी येतोय. आता बाहेर गेले होते, हे आले आणि मग म्हटले बाहेर जाऊन येऊ चल. मग मी आता बाहेर गेले आणि जे काही उद्या लागणार आहे पूजेचं साहित्य ते मी आता जस्ट घेऊन आले. तर आता तुम्हाला उद्या दाखवतेच पूजेचं साहित्य मी काय काय आणलं ते. गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीनच आला असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching.
Bye.